भीमराव पाटील इकडे लक्ष द्या, पब्लिक बघा पब्लिक. दत्ता जाधव सर आज खऱ्या अर्थानं रंगी रंगला श्रीरंग, अवघाची रंग आता झाला एक.
बापू फिरत राहा, वस्तादाने फिरत राहा, मागच्या लोकांना दिसू द्या.
पंच पंच मंडळी फिरतरा. हा 2018ला समाधान घोडके आणि vijay chaudhary kusti झाली होती याच ठिकाणी. त्यानंतर दादा प्रथम एवढं पब्लिक जमलंय. 2018ला DYSP तीन गदा, मानाच्या तीन गदा, गदे गद्यात सुद्धा बापू फरक आहे.
हो
रामायणातली हनुमंताची गदा, महाभारतातली भीमाची गदा आणि कलियुगातली पैलवानांची गदा.
बरोबर बरोबर,
दक्ष दत्तात्रय जाधव समवेत भीमराव पाटील सरपंच वाजत गाजत.
त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
हो, पिता पुत्राची जोडी, पिता पुत्राची.
तीन गदा मैदानात आल्या.
समेत दत्तात्रय जाधव हात वरती करावं
दत्तात्रय राजाराम जाधव संचालक जाधव रोज मर या ठिकाणी आगमन होतंय.
आणि
मान
समेत भीमराव पाटील हात वरती करावं. भीमराव पाटील उपस्थित. चला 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 चला. तिरंगा ग्रुप आखाड्यावरती सर्व तिरंगा ग्रुपचे पदाधिकारी, दत्तात्रय जाधव सरांचे जीवाभावाचे सहकारी उपस्थित झालेला आहे. आजच पाहुणे उपस्थित काजी अब्दुल मतीन
उद्योगपती दुबई विशेष उपस्थिती आहे. जीवाभावाचे मित्र आहे. बघा, दुबई देशातून भारत देशात, भारत देशातून महाराष्ट्रात, महाराष्ट्रातून कोल्हापूर जिल्ह्यात आणि कोल्हापूर जिल्ह्यातून शाहूवाडी तालुक्यात गावाचं नाव सोंडोली आहे. दुबईचा पाहुणा सोंडोलीत दाखल.
समेत दुर्वेश शेलाटकर हात वरती करावं. संचालक रोज मर्क लिमिटेड उपस्थित व्हायला लागलेला आहे. तमाम वारणाने कांसाखोरेच्या वतीनं
ठिकाणी आमच्या रोजमर्क कंपनीच्या वतीने, जाधव रोजमर्क स्पोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या वतीने चांदीची गदा आणि मानाचा पट्टा आणि माझ्यातर्फे 10,000 रुपये. या
पाहुणे आलेले आहेत. आणि दादा ऐकताय का, ही कुस्ती स्वतः दत्तात्रय राजाराम जाधव, जाधव रोज मर्क स्पोर्ट्स यांच्या वतीनं आहे. वडिलांच्या स्मरणार्थ कुस्ती आहे.
आणि कुस्ती क्षेत्रातील जाणकार मंडळी आशीर्वाद देण्याकरता मैदानात उपस्थित झालेल्या सतपाल सोनटक्केची कुस्ती लागते. समीर शेख आणि सतपाल सोनटक्के या कुस्तीमध्ये सतपाल सोनटक्के
केसरीचा पट्टा सर या. आता या ठिकाणी चांदीची गदा,
हो,
विजय झालेला आहे.
सोंडोली केसरीचा किताब,
सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला मेडदचा pailvan सतपाल हातवरती कर.
अहो काय करायची 100 पोरण गावा मोर,
आसोन तोटा नसोन खोळंबा,
बिनकामाची खोगीर भरती.
सोंडोली केसरीचा किताब सरपंच भीमराव पाटील.
पायरीची 15.
बघा ना त्या सतपालकडं
इथं या. एक
पृथ्वीराज एकची कुस्ती आधी लागू दे, त्यानंतर मात्र लास्टला देवा थापाची कुस्ती ला त्याचा काय.
कुस्तीचं टायमिंग खरं सांगतो, कुस्ती 100ला 100 लागली की काटा लागते. 100-90 असलं तर कुस्तीचा निकाल होतो. ही दोन्ही बी नाणी अशी आहे, कुठे बी टाकली तर खांदीची आवाज येणारी आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळं एवढा वेळ घेतलेला आहे.
दोन्ही pailvan महाराष्ट्र केसरीच्या गदेचे मानकरी आहेत.
निर्णय घ्या तुम्ही, कुस्ती पॉइंटवर घ्यायची का?
अण्णा तुम्हीच निर्णय घ्या कमिटीना, तो त्यांना
जनता अण्णा काय निर्णय घेताय?
धन्यवाद. टाळी वाजवून स्वागत करा.
कुस्ती बरोबरीच सुटलेले आहे. दोघांचं वाहू आहे, दोघांचं कौतुक आहे.
आइए पैलवान जी अंदर आइए,
भीमराव पाटील इकडे लक्ष द्या, पब्लिक बघा पब्लिक. दत्ता जाधव सर आज खऱ्या अर्थानं रंगी रंगला श्रीरंग, अवघाची रंग आता झाला एक.
बापू फिरत राहा, वस्तादाने फिरत राहा, मागच्या लोकांना दिसू द्या.
पंच पंच मंडळी फिरतरा. हा 2018ला समाधान घोडके आणि vijay chaudhary कुस्ती झाली होती याच ठिकाणी. त्यानंतर दादा प्रथम एवढं पब्लिक जमलंय 2018ला.
चला लवकर.
देवा थापा
देवा थापा आप जल्दी आइए अंदर.
नंबर 1 ची कुस्ती आधी लागू दे, त्यानंतर मात्र लास्टला देवा थापाची कुस्ती लागणार आहे.
देवा थापाची कुस्ती मनोरंजनासाठी घेतलेली आहे. सर्व कुस्ती शौकीन तुम्हाला धावतो, तुम्हाला बघायला मिळेल. हे देवा सगळ्यांच्या मोबाईल मध्ये आहे. पुरे हिंदुस्थानातले अनेक कॅसेट त्याची येत आहेत, पण प्रत्यक्षात तुमचा आमचा नशीब चांगला आहे. आज देवा थापा नावाचा एक छोटा pailvan पुरे हिंदुस्थानामध्ये त्याचं नाव आहे.
नेपाळचा आहे,
आणि त्याच्याबरोबर लढणारा आज सर्वश्रेष्ठ pailvan आहे, अनेक मानाच्या गदेचा मानकरी आहे, नाव त्याचं आहे अमित लाखा.
भारताचा आहे. हो हो,
अशी नंबर 1 ची कुस्ती पाहुणे म्हणून हा रोज मर्क लिमिटेड पुरस्कृत घ्या. आणि विशेष आभार हिंद केसरी भारतातल्या सगळ्याच गदेचा मानकरी रोहित पटेल.
या कुस्तीला पंच म्हणून भीमराव पाटील सरपंच यांना मी विनंती करतो की त्यांनी आतमध्ये यायचंय.
सगळ्यांना घेऊन आत या.
चला
ओ
आबांना बी आणा,
सर्व प्रमुख पाहुणे आतमध्ये या.
चला
आबा या त्या.
पूर्वेश शेलटकर सर,
चला चला चला.
करमणुकीची कुस्ती आहे, देवाच्या कुस्तीचा तुम्हाला ठाव कळणार नाही.
सभेत शेलाटकर साहेब आपण आत या.
हा
खास उद्योगपती काजी अब्दुल मतीन
द्या.
आनंदा मधु पाटील आणि शंकर साधू पाटील आतमध्ये या.
हा
आता बस, आतमध्ये या. आमचे मित्र या गावचे सरपंच ज्यांनी मी मैदान करावं म्हणून मला मागे मे मध्ये सांगितलं होतं की दत्ता या वर्षी यात्रेला चांगलं मैदान करूया, तर म्हटलं ठीक आहे. जसं मी भीमराव पाटलांना शब्द दिला होता तसं आता मैदान शेवटची कुस्ती आहे. आणि
त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद.
माईकवाले माईक ताब्यात घ्या. तुमचा आभार. शाबास शाबास शाबास. उपस्थित सर्वांचा आभार. मैदान संपलेला आहे.
आता देवा थापाला चांदीची गदा.
धन्यवाद.
डायरेक्ट स्टेजवर चला सूरज, डायरेक्ट स्टेजवर आबा, डायरेक्ट स्टेजवर चला. Purvesh Shelatkar sir,
सर्वांचं उपस्थित राहिलेबद्दल, शांततेचं सहकार्य दिल्याबद्दल आभार.
Mateen Kazi sir, DR अण्णा यांच्यातर्फे त्यांना चांदीची गदा आणि रोजमर्क केसरीचं टायटल देण्यात येणार आहे. रोजमर्क केसरी.